नाचणीचे कुकीज बनवण्यासाठी कढई इथे प्रीहीट करायला ठेवली आहे. आता एका चाळणीमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घेतलंय, त्यात अर्धी वाटी पिठी साखर टाकून घेतली आणि दोन तीन चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलं. त्यासोबतच पाव चमचे बेकिंग पावडर टाकून घेतली आणि दोन चमचे कोका पावडर टाकून घेतली. आता हे सगळं छान चाळून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात अर्धी वाटी तूप टाकून घ्यायचंय. वितळून घेतलेलं हे तूप आहे. तूप टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करायचंय. आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. हा डो तयार करत असताना आपल्याला हे मळायचं नाहीये, फक्त हे एकजीव करत जायचंय. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे मी दूध टाकून घेतलंय, म्हणजे साधारण दोन चमचे एवढं मी दूध टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर ह्याचा छान सॉफ्ट असा डो तयार करून घेतलाय. आता आपल्याला याचे बिस्किट तयार करून घ्यायचे. त्यासाठी एक छोटासा गोळा घेतला आणि तो हातावरती छान त्याचा बिस्किटाचा आकार तयार करून घेतला. या पद्धतीने पेढ्यासारखा हा आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता याला सुद्धा आपण डिझाईनसाठी काट्या चमच्याने या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराचे किंवा हव्या त्या डिझाईनमध्ये हे कुकीज तयार करून घ्यायचे. एका ताटलीला तूप लावून घेतलंय. तूप लावल्यानंतर त्यावर हे तयार केलेले कुकीज ठेवले. आता कढई प्रीहीट झाल्यानंतर त्यावरती हे कुकीज ठेवलेली डिश ठेवली, वरून एखादं ताट झाकायचं आणि दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवर हे कुकीज बेक करून घ्यायचे. पंधरा मिनिटांनंतर कुकीज छान बेक झालेले आहेत. थंड झाल्यानंतरच हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले पौष्टिक कुकीज तयार झालेत.
लाडू बनवण्यासाठी दोन टेबलस्पून तूप गरम करून घेतलं, त्यात एक कप नाचणीचं पीठ टाकलं आणि सात आठ मिनटं मध्यम गॅसवरती चांगलं भाजून घेतलं. मध्यम गॅसवरती भाजायचं म्हणजे पीठ अगदी छान भाजून होतं. पीठ भाजून झालं ते बाजूला काढून घेतलं. त्यानंतर पाव कप बदाम किंवा मग बदाम आपल्या अंदाजाने आपण टाकू शकतो, नाही टाकले तरी चालतात, पण हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात ड्रायफ्रूट खाल्लेले कधीही चांगले असतात, म्हणून त्यात मी पाव कप बदाम टाकून घेतले. बदाम अगदी मिनिटभर परतून घ्यायचे आणि बाजूला काढून घ्यायचे. आणि ह्यातच आता टाकले मी पाव कप तीळ. तीळ खूप चांगले असतात, एक तर कॅल्शियम भरपूर असतं आणि ते उष्ण असल्यामुळे हिवाळ्यामध्ये ते खूप गुणकारी असतात. त्यामुळे ह्यावेळी मी नाचणीच्या जे लाडू आहेत त्याच्यात तिळाचा वापर केला. दरवेळी मी असेच नाचणीचं पीठ आणि गुळाचे लाडू बनवते. आता हे थंड झाल्यानंतर बदाम आणि जे तीळ हे दोन्हीही मिक्सरमधनं बारीक असे वाटून घेतले. हे पहा, असं याचं जे कूट आहे ते तयार झालं. हे सगळं भाजून घेतलेल्या नाचणीच्या पिठात टाकलं. त्यानंतर ह्याच्यात टाकलं पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ. ह्यासोबत जर तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर ती पण पाव चमचा तुम्ही टाकू शकतात, आवडत असेल तर, थंडीमध्ये चांगली असते. आणि हे सगळं चांगलं एकत्र करून घेतलं.
हे पहा, असं हे एकजीव झालं. आता याच्यात एकतर आपण पिठी साखर आणि तूप टाकू शकतो किंवा मग गुळाचा पाक टाकू शकतो. मी इथे गुळाचा पाक टाकते. तर इथे अर्धा कप गूळ घेतला, त्यात अगदी पाव कपाला पण कमी पाणी टाकलं आणि मध्यम गॅसवरती याचा पाक बनवून घेतला. पाकाला अशी उकळी फुटली की चेक करून बघायचं, एक तारीला थोडासा कमी असा पाक तयार व्हायला पाहिजे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. हे पहा, एक तार तयार होते पण पूर्ण अशी तार तयार होत नाहीये, ती लगेच तुटते. तर असा आपल्याला पाक पाहिजे. याच्यापेक्षा पाक जर पुढे गेला तर लाडू कडक होतील. किंवा मग पाकाला असं थोडासा फेस यायला लागला की लगेच गॅस बंद करायचा. आता हा पाक मी गाळून घेतलाय नाचणीच्या पिठामध्ये, म्हणजे बऱ्याचदा गुळामध्ये काहीतरी बारीक सारीक कचरा असतो तर तो निघून जायला पाहिजे म्हणून. आता सुरुवातीला हे जेव्हा एकजीव करतो तेव्हा हे जे पीठ आहे हे थोडंसं पातळ वाटतं, पण थोड्या वेळाने हे आपोआपच थोडंसं कोरडं व्हायला लागतं. त्यामुळे हा पाक टाकल्यानंतर साधारण पाच ते सात मिनिटांनी लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो. हे पहा, पाच सात मिनिटानंतर हे बऱ्यापैकी आता कोरडं झालंय. आता मी याचे लाडू वळून घेते. तर याचे तसं तर आपण मोठे लाडू पण वळू शकतो, पण खरं सांगू का, हे बऱ्यापैकी जड असतात हे लाडू, त्यामुळे असे छोटे छोटे लाडू वळायचे, म्हणजे खायलाही सोपं. ज्याला जास्त खायचे तो दोन लाडू खाईल, पण लहान मुलांना पण हे असे छोटे लाडू खायला छान वाटतात आणि आपल्याला पण उगाच अर्धा लाडू खाण्याची गरज पडत नाही. तर असे मी हे छोटे छोटे लाडू वळून घेतले आणि हे एक कप पिठामध्ये साधारण पंधरा लाडू माझे तयार झाले. अगदी छोटे छोटे लाडू होते. हा डोसा बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक कप नाचणीचं पीठ घेतलं. घरातील कुठलीही एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही इथे सेट करू शकतात. मेजरिंग कपने एक कप नाचणीचं पीठ घेतलं, त्यात अर्धा कप तांदळाची पिठी टाकून घेतली. तांदळाच्या पिठीमुळे नाचणीच्या पिठाची जी टेस्ट आहे ती बॅलन्स होते. आणि त्यासोबतच पाव कप इथे मी रवा टाकून घेतलाय. रव्यामुळे आपला डोसा छान कुरकुरीत असा होतो. आता चवीपुरता याच्यात मीठ टाकायचंय आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकजीव करून घ्यायचे. तर हे सगळं मी एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. थोडं थोडं करत पाणी टाकायचं. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी टाकलं. हे एकजीव करून घ्यायचं. पुन्हा आवश्यकता वाटेल तसं पाणी टाकत जायचं. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत मी हे जर चमच्यात घेतलं तर हे मिश्रण अगदी पातळ असं असायला पाहिजे. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. हे दहा मिनिटं झाकून ठेवू. आता दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं डोस्याचं जे पीठ आहे अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता डोसा बनवण्यासाठी मी इथे लोखंडी तव्याचा वापर करते. कांद्याच्या साहाय्याने तव्याला तेल लावून घेतलं. तवा अगदी हलका गरम आहे, खूप जास्त गरम केलेला नाहीये. तव्याला तेल लावून झालं की त्यावरती दोन चमचे डोस्यांचं मिश्रण टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा लावून घ्यायचा आहे. वरून पुन्हा एक दोन चमचे तेल टाकायचं आणि हा जो डोसा आहे हा आपल्याला मध्यम ते हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे.
तर आता मध्यम गॅसवरती मी हा डोसा छान भाजून घेते. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने गॅसची फ्लेम या डोस्याच्या सगळ्या बाजूला लागली पाहिजे. अशा पद्धतीने हा तवा थोडासा सरकवत जायचा आणि हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर डोसा भाजून झालेला आहे. आता हा डोसा आपल्याला तुम्ही हवं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजू शकतात, पण तशी काही आवश्यकता पडत नाही. एका बाजूने भाजला तरी पुरे होतो. जर डोसा गरम गरम खाणार असाल तर असा छान क्रिस्पी डोसा इथे तयार आहे. आणि हा डोसा जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देणार असाल तर डोसा लावल्यानंतर हाय फ्लेमवरती फक्त एक ते दोन मिनिट हा डोसा भाजून घ्यायचा. खूप जास्त वेळ भाजायचा नाही, नाहीतर मग थोड्या वेळाने डोसा कडक होतो. तसंच जर मुलांच्या डब्यासाठी हा डोसा देणार असाल तर शक्यतो जाड डोसा बनवा, म्हणजे तो छान सॉफ्ट राहतो आणि मध्यम गॅसवरती भाजून घ्या. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी हा दुसरा डोसा सुद्धा लावून दाखवते.
झालेला आहे. दुसरा डोसा लावून
आणि अशा प्रकारे आपला हा नाचणीचा कुरकुरीत असा डोसा इथे तयार झालाय.
एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी नाचणीचं पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी बाजरीचं पीठ. त्यानंतर पाव वाटी याच्यात मी बेसन पीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा ओवा, एक चमचा तीळ, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा ते एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि दोन चमचे मी याच्यात तेल टाकून घेतलंय, म्हणजेच मोहन टाकून घेतलंय. आता हे सगळं छान एकजीव करायचंय. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपण पोळींसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे हे पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण याचा पराठा बनवायला घेऊ. ह्या पिठातला एक छोटा गोळा घेतला आणि हातावर सुद्धा तो अगदी एक मिनिट छान मळून घेतला. त्यानंतर कोरडं पीठ लावून आपल्याला याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने थोडीशी मोठी पुरी याची लाटून घेतली. त्यानंतर याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि आपण पोळींसाठीचं जे पूड बनवतो किंवा घडी बनवतो तशा पद्धतीने ह्याचे पूड बनवून घेतले. आता पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी हा पराठा हलक्या हाताने त्रिकोणी आकारातच लाटून घेते. तुम्हाला हवं तर गोल सुद्धा तुम्ही हा लाटू शकता. पराठा लाटून झालेला आहे. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि आता हा पराठा या तव्यावरती टाकून घेतला. मध्यम गॅसवरती हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. हा पराठा भाजत असताना अशा पद्धतीने सगळ्या बाजूने थोडासा प्रेस करायचा. थोडंसं तेल, तूप किंवा बटर टाकून आपण हा पराठा भाजू शकतो. अशा पद्धतीने आपला हा मल्टीग्रेन पराठा इथे तयार झालाय.
इथे मी गॅसवरती एक जाड कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आपल्याला चार ते पाच चमचे तूप टाकून घ्यायचंय, साजूक तूप वापरायचंय. आता तूप व्यवस्थित वितळलं की त्यानंतर त्याच्यात आपल्याला नाचणीचं पीठ टाकून घ्यायचंय. तर इथे मी दीड वाटी नाचणीचं पीठ वापरलंय. आपल्या घरातली कुठल्याही वाटीचं माप आपण इथे घेऊ शकतो. तर हे दीड वाटी मी नाचणीचं पीठ वापरलंय. आता हे जे पीठ आहे आपल्याला तुपामध्ये मध्यम गॅसवरती चांगलं खमंग असं भाजून घ्यायचंय. आता आवश्यकता वाटत असेल तर पुन्हा आपण याच्यात थोडंसं तूप टाकायचं. आता दोन चमचे तूप टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे मी छान भाजून घेते. तर हे दीड वाटी पीठ भाजायला कमीत कमी आठ ते दहा मिनिटं लागतात. आता हे पीठ छान भाजून झालंय. आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ थोडं थंड होऊ देणार आहे. तोपर्यंत आपण गुळाचा पाक बनवून घेऊ. गुळाचा पाक बनवण्यासाठी गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं. त्यात दीड वाटी गूळ घेतलाय. हा गूळ मी छान किसून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. दीड वाटी गुळासाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचंय. आता आपल्याला याचा छान पाक बनवून घ्यायचा आहे. अगदी एक तारी असा पाक बनवायचा नाहीये, पण थोडासा घट्ट असा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर मध्यम गॅसवरती आता मी हा गूळ पूर्णपणे आधी वितळून घेणार आहे. हे पहा, गूळ अगदी व्यवस्थित वितळला आहे. गुळाचा पाक बनवताना सुद्धा हे सतत ढवळत राहायचं, म्हणजे हा जो पाक आहे हा सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजेल. आता गूळ वितळल्यानंतर आपल्याला पुन्हा हा पाक दोन तीन मिनिटं चांगला उकळू द्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला हा जो गुळाचा पाक आहे हा छान उकळलेला आहे, थोडासा घट्ट वाटतोय आणि त्याला छान फेस येतोय. आता चमच्यात हा थोडासा गुळाचा पाक घेतला आणि तो अशा पद्धतीने बोटाला लावून पाहिला. हे पहा, एक तार अशी तयार होत नाहीये, पण अगदी बारीकशी तार याची तुटते. तर आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचा पाक हवा आहे. याच्यापेक्षा घट्ट करू नका, नाहीतर लाडू कडक होतील. आता आपला पाक सुद्धा तयार आहे आणि नाचणीचं जे पीठ होतं ते पण आता छान थंड झालंय. आता हा जो गुळाचा पाक आहे हा आपल्याला ह्या पिठात टाकून घ्यायचा आहे. तर गुळाचा पाक चाळून टाकायचा, म्हणजे त्याच्यात काही कचरा वगैरे असेल तर तो चाळला जाईल. आणि सुरुवातीला फक्त अर्धाच पाक ह्या पिठात टाकायचा, अर्धा त्या भांड्यातच शिल्लक ठेवायचा आहे. आता हे पहा, हे सगळं मी चांगलं एकजीव करून घेते. जरी आता हे आपल्याला पातळ वाटत असेल तरीसुद्धा हे जे नाचणीचं पीठ आहे हे सगळा पाक शोषून घेतं आणि थोड्या वेळाने हे तुम्हाला अगदी कोरडं असं वाटायला लागेल. तर हे मी आता छान एकजीव करून घेते. कढई आपण गॅसवरती ठेवलेली नाहीये, हे आपण बाजूला उतरवून घेतलेले आहे. आता हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. गुळाचा पाक आता ह्या पिठाने चांगला शोषून घेतलाय. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात काही ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. तर मी इथे काजू आणि बदामाचे काप करून टाकून घेतले. तुम्ही याच्याऐवजी किंवा ह्यासोबतच मनुके असतील, मनुके टाकू शकतात किंवा भाजलेल्या तिळीची पावडर, भाजलेल्या शेंगदाण्यांची पावडर हे सुद्धा इथे वापरू शकतात.
आता बदामाचे काप टाकल्यानंतर हे एकजीव करून घेतलं. त्यानंतर फ्लेवरसाठी याच्यात मी विलायची पावडर टाकून घेतली, साधारण अर्धा ते एक चमचा. हे सगळं एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकतायत हे किती कोरडं वाटतंय. आता पुन्हा आपला जो अर्धा पाक शिल्लक होता भांड्यात तो सगळा आता याच्यात टाकून द्यायचा आहे. तर दीड कप जे नाचणीचं पीठ आहे त्याच्यासाठी दीड कप गुळाचा पाक अगदी परफेक्ट प्रमाण होतं आणि अर्धी वाटी तूप. आता हे सगळं मी छान एकजीव करून घेतलंय. मिश्रण थोडंसं कोमट आहे. हे मिश्रण कोमट असतानाच पटापट याचे लाडू वळून घ्यायचे, नाहीतर मग हे जर कडक व्हायला लागलं तर लाडू वळायला आपल्याला फार वेळ लागतो. तर हे पहा, आता मी ह्याचे छान लाडू वळून घेते. तर आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे मोठे लाडू आपण वळू शकतो, पण मुलांना अगदी चॉकलेटसारखं हे वाटायला पाहिजे, यासाठी मी असे छोटे छोटे लाडू याचे वळून घेते. ह्या लाडूंची रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा आणि ते कशी झाली मला कमेंटमध्ये कळवा.